आलो बाजार समितीत. बाजार समितीत याचं कारण काय आहे की पहिल्यांदा आलो बा, मला बातमी करायची होती, कारण की कोट्यवधीचा इथं महाघोटाळा झालेला आहे म्हणते. achalpur बाजार समितीतला हा घोटाळा जवळपास दोन हजार बावीस तेवीस मध्ये ऑडिट चालू झालं, तेव्हा राजेंद्रजी गोरले हे सभापती होते. नंतर तेवीस चोवीस मध्ये याचा पूर्ण म्हणजे प्रशासकाचा कार्यभार हा पूर्ण बाजार समितीला सोपवण्यात आला. त्यानंतर एकवीस तारखेला, आता गेल्या एकवीस तारखेला एक मीटिंग झाली. त्या मीटिंग ते जनरल मीटिंग झाली. जनरल मीटिंग मध्ये ऑडिट अहवाल सादर केला. त्या अहवालातून लक्षात आलं की जवळपास एक कोटीच्या अंदर अंदर काही जवळपास असा घोटाळा झाला म्हणून. कारण दोन हजार बावीस तेवीसच्या आधी, त्याच्या आधी ऑडिट होतं नव्हतं मला माहित नाही, पण असे म्हणतात की, कारण मी एक पेपरची कात्रणी वाचली, त्याच्यातही लिहिलं आहे, म्हणजे राजेंद्रजी गोरले यांचं एक एक प्रतिक्रिया आहे त्यात की दोन हजार बावीस पासून ऑडिट चालू झालं, त्याच्यानंतर जबाबदारी बाजार समितीला दिली पूर्ण, म्हणजे पुढच्या कार्यभारासाठी. आता नेमका विषय काय, या घोटाळ्याचं नेमकं कारण काय, हे पूर्ण माहिती, हे पूर्ण बातमी आपण आपल्या marathi चोवीस तासवर दाखवू. पाहत राहा फक्त पूर्ण बातमी पहा. बाजार समितीचा जो बावीस तेवीसचा घोटाळा होता, तर आपण पाहिलं होतं की पेपरबाजी झाली होती त्या गोष्टीची. आता आपल्यासोबत बाजार समितीचे संचालक अमोलदादा बोरेकर आहेत. अमोलदादा, मला सांगा की हा बावीस तेवीसचा जो घोटाळा झाला हा नेमका उघडकीस कसा आला?
काय होते, बावीस तेवीस मध्ये इथे प्रशासक राहत होते, म्हणजे जी बॉडी होती त्या पूर्वीची ते हे झालेली होती, डिझॉल्व्ह झाली होती, त्यामुळे त्याच्यावर प्रशासक बसले होते. प्रशासक म्हणून केदार साहेब होते आणि तेव्हाचे तत्कालीन सचिव म्हणून अमर वानखडे होते. त्यांचा जो बावीस तेवीसचा जो कार्यकाळ होता, जो जमा खर्च असते किंवा जो काही बाजार समितीत जे व्यवहार केले जातात त्याचं अंकेशन होतं दरवर्षी. तर ते दोन वर्षाचं जे अंकेशन आहे बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या दोन वर्षाचा अंकेशन अहवाल आम्हाला आताच नुकताच प्राप्त झाला आहे. आणि त्या अहवाला तो अहवाल आता जे आमची एकवीस तारखेला जो मीटिंग झाली, एकवीस सातला जनरल सभा, त्या सभेमध्ये तो अहवाल ठेवण्यात आला आणि त्या अहवाल पूर्ण वाचन झालं दोन्ही अहवाल दोन्ही वर्षाच्या अहवालाचं. आणि त्या वाचनामध्ये कोणती किती रक्कम कदा कशामध्ये निघाले ते सर्व वाचून दाखवण्यात आलं. आणि आमच्या बाजार समितीनं त्याच्यावर तो जो एक दीड एक सव्वा करोडच्या दरम्यान जो काही घोटाळा निघालेला आहे त्याच्यावर आमच्या बाजार समितीच्या सर्व संचालक मंडळाने एक निर्णय घेतला की संबंधितांना ज्यांच्यावर तो त्या अंकेशन अहवालामध्ये जो ठपका ठेवण्यात आला आहे तो त्यांना सर्वांना नोटीस देण्याचा आम्ही ठरवलेला आहे.
त्याच्यानंतर किती दिवसात ऍक्शन घेतली तुम्ही?
आता त्याची एकवीस सातला जेव्हा आमची मीटिंग झाली जनरली, तर आता त्यांना आज किंवा उद्या एक नोटीस दिल्या जाईल प्रथम की आपला रसाचा अंकेशन अहवालामध्ये आपल्यावर रसाचे आरोप ठेवलेले आहेत, यावर आपलं काय म्हणणं आहे असं उत्तर त्यांना मागितलं जाईल. ते सात दिवसानंतर आपल्याला काय त्याचा जबाब देते त्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल.
जर बावीस तेवीसच्या ऑडिटमध्ये जर कधी घोटाळा दिसून येते तर आपण त्या फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे की फक्त नोटीस देऊन त्यांना पैसे भरायला लावणार आहे, म्हणजे वसुली वगैरे करणार?
ते शेवटी बाजार समितीचं नुकसान झालेलं आहे, जे की सत्तर ऐंशी नव्वद लाख रुपये म्हणा किंवा एक कोटी रुपये म्हणा, जे काही बाजार समितीचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान जर समोर भरून मिळत असेल तर त्याच्यावर जी कानुनी जे प्रक्रिया असते ती प्रक्रिया आम्ही पूर्ण करू. किंवा कदाचित त्यांनी पैसे नाही भरले, त्यांचं आमच्या त्याच्यावर काय उत्तर येते, पैसे भराचं उत्तर येते किंवा त्यांनी ते केलेलं नाही आहे की जे काही त्यांना जे उत्तर येते ते आल्यानंतर जे आम्हाला आम्हाला अपेक्षित वाटलं नाही संचालक मंडळात, तर निश्चितपणे समोरची जी प्रोसेस आहे ते आम्ही निश्चितपणे मग ते एफ आय आर दर्ज करायची असो की त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई असो, या जे काही शासनाच्या नियमाच्या अधीन राहून जे काही कारवाई करायची ती निश्चितपणे आम्ही करू.
प्रशासक मध्ये किती किती हे लोक आहेत, प्रशासक आहेत ज्यांच्यावर घोटाळ्याचा आरोप?
तेव्हा प्रशासकामध्ये प्रशासकमध्ये केदार साहेब होते प्रशासक म्हणून, तेव्हाचे ए आर साहेब, आणि त्यावेळेस मला वाटते अमर वानखडे हे सचिव होते आणि जगन्नाथ गुरुदे जे आहेत ते तिथं लेखापाल होते, आणि बाकी तर कुणीतरी कर निरीक्षक हे असतील, अशा मिळून दोन तीन लोकांचं त्याच्यात नाव आलेलं आहे. बाकी असं बाकी प्रशासक म्हटल्यानंतर बॉडीचा काही प्रश्न येत नाही. बावीस ते तेवीस आणि आमची जी बॉडी आहे ते बावीस वीस पाच दोन हजार तेवीस पासून कार्यरत आहे. तर तेवीस आणि चोवीसचा जो अंकेशन अहवाल आला आहे आमच्या काळातला, त्यात आमच्या याच्यात काही आलेलं नाही.
तेव्हाचे जे कर्मचारी होते ते आतापर्यंत आहेत का?
हो, ते आहेत ना, सध्या कार्यरत आहेत. अमर वानखडे हे प्रभारी सचिव होते, ते फुल टाइम सचिव होते, तेव्हाही ते प्रभारी होते, नंतरही ते एक दीड वर्ष आमच्या काळात प्रभारी होते, आणि आता ते त्यांचं मुख्य पद सुपरवायझरचं आहे, पर्यवेक्षक म्हणून ते या बाजार समितीत कार्यरत आहेत आणि ते सध्या आहेत. पण तेव्हा ते सचिव असल्यामुळे त्यांच्यावर तो ठपका ठेवण्यात आला आहे. आता नियमानुसार जे कारवाई करायची आहे ते आम्ही करू.
जसे आता हे सात आठ जण जे तुम्ही जसे नावं सांगितले अंदाजी, त्याच्यात पर्यवेक्षक आहेत, बाकी एक फोर क्लासचाही कर्मचारी आहे, तर प्रशासक पण आहे. मग यांच्यावर जर कधी वसुलीचा हे जर काढला तुम्ही तर वसुली हे सारखी होणार आहे का यांच्याकडे?
जे ज्याप्रमाणे त्या आपण काय म्हणतो ऑडिटर लोकांनी जे ज्यांच्यावर ते जबाबदारी फिक्स केली आहे त्या पैशाची, त्या हिशोबानं त्यांच्यावर ते जबाबदाऱ्या फिक्स केल्या आहेत. समजा आता एखाद्यामध्ये त्यांचा वैयक्तिक काही लाभ घेतला असेल सदर व्यक्तीने कोणते, तर ते वैयक्तिकमध्ये जाईल, पण काही जबाबदाऱ्या ह्या सर्व मिळून फिक्स केल्या जातात त्याच्यात. त्या पद्धतीनं काही रकमा ह्या सर्व मिळून भराव्या लागतील आणि जिथं फक्त वैयक्तिक फायद्यासाठी घेतलेला आहे ते त्यांना वैयक्तिक पैसे भरावे लागतील. असं ते टोटल या आठ दिवसात सर्व त्या गोष्टी समोर येतील.
आपण सभापती महोदय यांची फक्त प्रतिक्रिया राहिली होती, तर फोनवर बोलणं झालं माझं त्यांच्यासोबत. त्यांनी सांगितलं की जे घोटाळेबाज आहेत ज्यांच्यावर कारवाई करायची हे पूर्णत्वास लवकरच येईल, त्यांना नोटीस दिल्या जाईल, नोटीस नंतर कडक कारवाई, जर कधी दोषी ठरले ते तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा देखील त्यांच्यावर नोंदवला जाईल, असं सभापती महोदय प्रतिभाताई ठाकरे यांनी मला पाहिलं. आपण संचालक अमोलदादा यांच्याशी बोललो, त्यानंतर सभापती महोदय आपले प्रतिभाताई ठाकरे यांच्याशी मी फोनवर बोललो.
मोबाईलवर सांगितलं.
संबंधितांवर, घोटाळेबाजांवर पूर्ण कारवाई केल्या जाईल, त्यांना एक ते दोन दिवसात म्हणजे आज उद्यामध्ये त्यांच्यावर त्यांना नोटीस दिल्या जाईल. नंतर जर कधी ते दोषी पूर्णपणे ठरले तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई, गुन्हा नोंदवला जाईल आणि वसुली सुद्धा केल्या जाईल, अशी संचालक अमोलदादा बोरेकर आणि सभापती महोदया प्रतिभाताई ठाकरे यांनी मला माहिती दिली.